यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं काही. एके दिवशी ग केली याने खोडी, चारी गाई वासरे सोडिली. एके दिवशी ग केली याने खोडी, चारी गाई वासरे सोडिली. भर रस्त्यावरी लोक हसते सारी, भर रस्त्यावरी लोक हसते सारी. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं काही. एके दिवशी ग केली याने गंमत, साऱ्या पलंगावर सोडलंय मुंगस. एके दिवशी ग केली याने गंमत, साऱ्या पलंगावर सोडलंय मुंगस. भर रस्त्यावरी लोक हसते सारी, भर रस्त्यावरी लोक हसते सारी. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावं काही.